आज रंगनाथ स्वामींच्या पदस्पर्शन पावन झालेल्या अनुभूमीमध्ये सव्वीस जानेवारीची तहकूब ग्रामसभा होती. या ग्राम ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी अर्ज केला होता. या अर्जामध्ये स्थानिक पाळीव रान डुक पाळीव डुकरांचा विषय आला होता. त्यामध्ये डुकरांमध्ये अर्जामध्ये साहेबराव पवार आणि त्यांचं कुटुंब त्यांच्या विरोधात रामदास बबन दाते आणि दत्तात्रय गाडगे या दोन व्यक्तींनी गावातल्या यांनी अर्ज दिला होता का त्यांच्या शेतमालाचं नुकसान होते, लहान मुलांवरती ते डुकरं धावतात, उद्या काही जीवितास हानी झाली तर त्याला सर्वस्वी ग्रामपंचायत जबाबदार राहील. तर या गोष्टीचा आम्ही शहानिशा करून येत्या दोन दिवसात शासनाच्या जे काही नियम आणि अटी असतील त्या नियमाच्या अटीचे पालन करून दोन दिवसामध्ये ह्या डुकरांचा विषय जो आहे तो क्लिअर केला जाईल. माझी एवढीच विनंती आहे, ग्रामस्थांनी कायदा हातात घेऊ नये, चुकीच्या कोणत्या गोष्टी करू नये. सर्व नागरिक आपल्या आणे गावातलेच आहेत, सगळ्यांनी एकमेकाला समजून घ्यावं एवढी विनंती करतो. आणि जो तुमच्या शेतमालाला तुमच्या फोटो आमच्याकडे आलेले, जो शेतमालाला त्रास होतोय किंवा एक छोटा व्हिडिओ आलेला आहे लहान मुलावरती डुकरं कसे धावतात ते हे व्हिडिओ तुम्ही आमच्या स- जमा केलेले आहे, त्याची आम्ही वरती वरिष्ठ लेवलला ते फोटो आणि व्हिडिओ पाठवून त्याच्यावरती कारवाई किंवा त्यांना कसं बंदिस्त डुकरं डुकरं पाळण्यासाठी सांगता येईल हे सांगून आम्ही याच्यावरती निर्णय दोन दिवसाच्या आत घेतला जाईल.
ग्रामस्थांशी खूप मोठ्या प्रमाणावर डुकरांच्यामुळे न- नासधूस होते, नुकसान होते. त्यामुळे त्या डुकरांच्यावर ग्रामपंचायत कायदेशीररित्या कारवाई करेल. कायदेशीररित्या सर्व गोष्टी अवलंबल्या जातील. ग्रामस्थांनी कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेऊ नये. हाणामारी करणे हा काही उपाय नाही. ग्रामपंचायत संबंधितावर कार कायदेशीर कारवाई करेल. धन्यवाद.